नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील साहेब रुत्सम दशम हिंदकेसरी बकासुर आज चालू असलेल्या पाटण मैदानामध्ये सेमी क्रमांक निघालेले आहेत. तर आपल्या बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, आज झालेल्या पाटण मैदानामध्ये गट क्रमांक छत्तीसमध्ये बकासूर आणि चिक्या चांगल्या रीतीने सुट्टा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर भावांनो, आता सेमीच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. नेहमीप्रमाणे बकासूरची चिठ्ठी आता कडेनीच आलेली आहे. तर भावांनो, सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक एक वर, सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक एक वर बकासूर आणि चिक्या आपल्याला पळताना दिसणार आहेत. बघा ना भावांनो, सेमी क्रमांक एक मध्ये तास एक वर म्हणजेच आपल्याला बकासूर नक्कीच डाव्या खांदी पळताना दिसेल. एक तास म्हणजेच बकासूर डाव्या खांदी आलाच, उजवीने चिक्या असेल. भरपूर वेळा आपण ह्या वर्षी बघत आलोय, कडेनीच गाडी लागतोय आणि बकासूर डावीलाच असतोय खूप वेळा. तरी पण शेवटी बक्यानी भरपूर वेळा सेमी असो, गट असो किंवा फायनल असो, पास करून दाखवलेला आहे कडेने. आज देखील त्याची एक परीक्षाच आहे, नक्कीच सेमी पास होईल. सेमीसाठी बकासूर आणि चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.